नमस्कार प्रिय दर्शकांनो, मराठी CLUB चॅनल वरती आपले सर्वांचे स्वागत आहे. घरामधे कासव असेल तर ही एक चूक अजिबात करू नका, नाहीतर घरात येईल गरिबी, संपूर्ण घर होईल बर्बाद. खूपच उपयुक्त अशी माहिती. मित्रांनो, आपल्यातील बरेच जण घरामध्ये सुख समृद्धी, धन, पैसा मिळवण्यासाठी आपल्या घरात कासव ठेवतात. काही जण जिवंत कासव ठेवतात तर काही जण धातूच. मित्रांनो, कासव कोणताही असू द्या, ते आपल्या घरात धन, संपत्ती, ऐश्वर्य, लक्ष्मी खेचून आणतो. आणि मित्रांनो, कासवाच्या बाबतीत काही नियम पाळणे आवश्यक आहे. हे नियम पाळले नाही तर पैसा खेचून आणण्याऐवजी आहे तो पैसा बाहेर जाईल. यामुळे आपल्या घरात दारिद्र्य येऊ शकते. मित्रांनो, कासव हा दीर्घायुषी जीव आहे. कासव हे अनेक वर्ष जगतं. ज्या घरात कासव असेल त्या घरात वातावरण मंगलमय राहते, सकारात्मकता राहते, सदस्य कमी वेळा आजारी पडतात. मित्रांनो, आपल्या वास्तुशास्त्रानुसार कासव घरात ठेवण्याची सर्वोत्तम जागा म्हणजे देवघर आहे. हॉलमध्ये सुद्धा कासव ठेवू शकतो. बाथरूमच्या शेजारी कासव ठेवू नये. सप्त धातूचा कासव अतिउत्तम आणि पैसा खेचून आणण्यासाठी तांब्यापासून बनविलेले कासव हे अतिउत्तम मानलं जातं. कासव आणल्यानंतर त्याला जलाने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत असेल तर अतिउत्तम. मित्रांनो, कासव हे साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे, विष्णूचे ही स्वरूप आहे. कासवाला अभिषेक घातल्यावर चंदन, कुंकू याने त्याची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या घरामध्ये कासव ठेवताना एका छोट्या प्लेटमध्ये कासव बुडेल इतकं पाणी ठेवून ठेवायचं आहे. मित्रांनो, कासवाचे पाय तरी पाण्यात बुडाले पाहिजे, याच पाणी रोज बदलायचं आहे. कासवाची जागा बदलायची नाही. कासवाची जागा बदलल्याने लक्ष्मी सुद्धा जागा परिवर्तित करते. कासव ज्या ठिकाणी ठेवणार त्या ठिकाणीच ठेवावे, ते सतत वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू नये. आणि मित्रांनो, जर उत्तर दिशेला ठेवले तर चांगला परिणाम दिसून येईल. हे शक्य नसल्यास ईशान्य दिशेला ठेवू शकता. पूर्वेला कासव ठेवू शकता. नैऋत्य म्हणजे पश्चिम आणि दक्षिण दिशेच्या कोपऱ्यात ठेवू नये. असं केल्याने असलेला पैसा बाहेर निघून जातो. देवघर जर योग्य दिशेला असेल तर त्याचा योग्य परिणाम दिसून येतो. सध्या जर हे कासव नैऋत्य दिशेला असेल तर काढून योग्य दिशेला ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की कासव तोंड हे घरातल्या आतल्या दिशेला पाहिजे, बाहेरच्या दिशेला नसावे. कासवाची दृष्टी ही आपल्या घरातच पडावी.
कासवाच्या पाठीवर असणारे सिद्धियंत्र खूप शुभदायक असते. घरात एक कासव असावं, दोन असू नये. धार्मिक कारणामुळे दोन कासव असतील तर ते वेगवेगळ्या खोलीत ठेवावे. एकच खोलीत दोन कासव ठेवू नये. दुकानात कासव ठेवू शकता आणि जिथे पैशाचा गल्ला असेल तो उजव्या बाजूला ठेवू शकता. जर जिवंत कासव असेल तर योग्य ती निगा राखली पाहिजे. शक्यतो धातूचे कासव ठेवावे, ज्यामुळे पूजा करणे सोपे जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, एकदा कासव आपल्या घरामध्ये आणल्यानंतर त्याचे स्थान वारंवार बदलू नका. तुम्ही वारंवार स्थान बदलल्यास लक्ष्मी आपले स्थान बदलते. अशावेळी घरात येणारा पैसा थांबतो व उलट घरातील पैसा बाहेर जाऊ लागतो. कासवाची सर्वात उत्तम जागा ही देव घराजवळची असते. आणि मित्रांनो, कासवामुळे फक्त आर्थिक प्रगती निर्माण होत नाही, तर ज्या ठिकाणी कासव असतो अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांचे मानसिक आरोग्य सुद्धा चांगले राहते व त्यांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा सकारात्मक ऊर्जेमध्ये परावर्तित होत असते. तर मित्रांनो, हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही हे व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.